नमस्कार मित्रांनो, मी DrArvind Pagar, Dr. Arvind Pagar homeopathy clinic, Saibaba Nagar, CIDCO, Nashik. आपण परत केस टेकिंगच्या तिसऱ्या भागाकडे पुन्हा भेटत आहोत. मित्रांनो, case taking करताना चार प्रश्न महत्त्वाचे असतात: केव्हा, कधी, कसे आणि काय केल्याने. आता केव्हा म्हणजे सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री, पहाटे, हे प्रश्न महत्त्वाचे असतात. कसे दुखते, तर कसे म्हणजे कुठल्याही वेदना असू शकतात त्या. मग त्या घन मारल्यासारख्या, कापल्यासारख्या, आग झाल्यासारख्या, मंद वेदना, ह्या वेदनांचे अनेक प्रकार आहेत. तर त्याच्यातील वेदना कशा आहेत, खिळा ठोकल्यासारख्या, पेशंटकडनं ह्या तक्रारी माहीत करून घेणं गरजेचे असतात. काय केल्याने, काय केल्याने म्हणजे गरम पाण्याने, गार पाण्याने, उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, बसल्यानंतर, हालचाल केल्यानंतर, झोपल्यानंतर, काय केल्याने बरं होतात? आराम केल्याने, गरम पाण्याने शेकवल्याने, गार पाण्याने शेकवल्याने, गार पाणी पिल्याने, ह्याच असे काय अनेक प्रश्न आपण जर विचारले तर पेशंटकडनं याचे उत्तर आले पाहिजे. आपण स्वतःहून कधीच विचारू नये की गरम पाण्याने बरं वाटतं का गार पाण्याने, कारण तुम्ही जर तसा प्रश्न विचारला पेशंटला गार पाण्याने, तर पेशंट हो म्हणणार आहे, गार पाण्यानेच होतं. तर हे पेशंटच्याकडनंच आपल्याला आलेलं उत्तर आलं पाहिजे. मग यांना सब्जेक्टिव्ह सिम्पटम्स असे म्हणतात. सब्जेक्टिव्ह सिम्पटम्सचा अर्थ असा की पेशंटला जे जाणवतात, पेशंटकडनंच माहीत होणारे जे सिम्पटम्स आहेत त्यांना सब्जेक्टिव्ह सिम्पटम्स म्हणतात. दुसरे सिम्पटम्स आहेत ऑब्जेक्टिव्ह सिम्पटम्स. ऑब्जेक्टिव्ह सिम्पटम्स म्हणजे नातेवाईकांनी ऑब्झर्व केलेले सिम्पटम्स. मग नातेवाईकांनी ऑब्झर्व केलेले सिम्पटम्स म्हणजे काय, तर एखादा पेशंट फिट्स आहे, त्याला झटके येत आहेत, झटके येताना पेशंट कसं करत होतं, त्याला झटके कसे येत होते, त्याची जीभ चावली गेलेली होती का, त्याच्या तोंडातनं फेस येत होता का, त्याला लघवी झालेली होती का, हे जे आहे हे ऑब्जेक्टिव्ह सिम्पटम्स असतात. सब्जेक्टिव्ह म्हणजे पेशंटला जाणवणारे आणि ऑब्जेक्टिव्ह म्हणजे इतरांनी बघितलेले. case taking करताना अशा केसेसमध्ये ऑब्जेक्टिव्ह सिम्पटम्स फार महत्त्वाचे असतात. लहान बाळांच्या बाबतीत पण आपण ऑब्जेक्टिव्ह सिम्पटम्सला जास्त महत्त्व देत असतो. मग ऑब्जेक्टिव्ह सिम्पटम्स कोण सांगू शकतं, तर पॅरेंट्स. आता लहान बच्चू जर आणलं रुग्ण म्हणून, तर त्याला खोकला केव्हा येतो, कसा येतो, काय केल्याने येतो आणि काय केल्याने बरा होतो. माझी एक सवय आहे, मी जनरली पेशंट्सला किंवा पेशंटच्या पॅरेंट्सला सांगून ठेवतो, लहान बाळ जर असेल तर त्यांच्या पालकांना सांगतो की येताना तुम्ही खोकला रेकॉर्ड करून आणा. जुलाब होत असतील तर त्याचा व्हिडिओ कशा टाईपची शी आहे ते बघण्यासाठी करून त्या शीचा व्हिडिओ करून आणायला लावतो. याच्याने फायदा काय होतो की आपल्याला मेडिसिन सिलेक्शनला सोपं जातं.
लहान मुलांमध्ये दोन प्रकारचे बाळ आपल्याला दिसतात. एक एकदम शांत, भित्र, रडकं, घाबरणारं, तर दुसरं एकदम ॲग्रेसिव्ह. आता आपल्या दवाखान्यामध्ये जर एखादं बाळ जर आलं, डॉक्टरला बघून रडायला सुरुवात करतं, तर हे टिमिड बाल असतात, भित्रे असतात, हे इमिडिएटली रडायला सुरुवात करतात. तर काही ॲग्रेसिव्ह बाळ असतात, ते डायरेक्ट टेबलाजवळ येतात, तुमच्या वस्तू ओढतात, तोडफोड करतात. याच्यामध्ये पण रेमेडी सिलेक्शन्समध्ये आपल्याला मदत होते. case taking करताना बऱ्याच वेळेस पिक्युलर सिम्पटम्सला महत्त्व देणं महत्त्वाचं असतं. एक उदाहरण सांगतो. माझ्याकडे एक फिमेल पेशंट आलेली होती. तिची सगळी case taking झाली, रेपर्टरायझेशन झालं, रेमेडी सिलेक्शन होत नव्हतं. मी कन्फ्युजनमध्ये होतो. मी अजून काय, अजून काय, अजून काय असे माझे प्रश्न चालू होते. आणि बोलता बोलता ती म्हटली की डॉक्टर साहेब, अहो मला पाळी जर आली तर त्या 4 दिवसामध्ये प्रचंड काम करण्याचा उत्साह असतो. तिच्या ज्या तक्रारी होत्या, डोकंदुखी, अशक्तपणा, अंगदुखी, हे पाळी येण्याच्या आधी कायम तक्रारी चालू राहायच्या, पण त्या पाळीच्या 4 दिवसामध्ये तिला पूर्णपणे आराम वाटलेला राहायचा. हे पिक्युलिअर सिम्पटम मला मिळालं आणि त्याच्यानंतर लॅकेसिस नावाचं रेमेडी दिलं आणि पेशंटला पूर्णपणे बरं वाटलं. तर मित्रांनो, पिक्युलर सिम्पटमलाही खूप महत्त्व आहे आणि ते पिक्युलर सिम्पटम आपल्याला पिकअप करता आलं पाहिजे. पेशंट सांगत असतं, त्याची भाषा आपण समजून घेतली पाहिजे. case takingच्या तिसऱ्या भागामध्ये मी इथेच थांबतो आणि पुढील भागामध्ये आपण परत भेटूया मायाझम्सच्या संदर्भात माहिती घेण्यासाठी. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you. माझा मोबाईल नंबर आहे 9011536979. Thank you.